नमस्कार, NEWS AAWAJ MAHARASHTRACHA 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
ऐन शिमग्यात राजापूरला गंगेचे आगमन. यंदा पाऊस कमी पडल्याने पाणी टंचाईचे सावट कोकणावर असतानाच ऐन शिमग्यात राजापूरला गंगेचे आगमन झाल्याने कोकणवासियांना दिलासा मिळाला आहे. होळी पौर्णिमेच्या दिवशी 24 मार्च 2024 रोजी पहाटेच्या सुमारास राजापुरातील उन्हाळे गावी असणाऱ्या गंगा तीर्थक्षेत्री गंगेचे आगमन झाल्याची माहिती प्राप्त झाली. गंगा ही तर राजापूरची ओळख आहे. राजापूरची गंगा ऐतिहासिक काळापासून प्रसिद्ध आहे. उन्हाळे गावी एका उंच टेकडीवरील जमिनीला लागून असलेले 14 कुंड अचानक पाण्याने भरून जातात. साधारण 3 वर्षातून एकदा हा निसर्ग चमत्कार पाहायला मिळतो. या वाहत्या पाण्याला राजापूरची गंगा म्हणतात. या गंगा मातेमुळे या छोट्याशा गावाला तीर्थक्षेत्राचा मान प्राप्त झाला आहे. ही गंगा उगम पावते आणि साधारणपणे 3 महिने राहते. सभोवार जांभ्या दगडांची तटबंदी असून त्यामध्ये गंगेची कुंडे आहेत. प्रवेशद्वारासमोर काशीकुंड आणि गोमुख आहे. वटवृक्षाखाली मूळ गंगाकुंड असून या मूळ कुंडातून गंगेचे प्रथम आगमन होते व त्यानंतर काशीकुंडाचा प्रवास सुरू होतो व नंतर इतर कुंडे भरतात. येथील प्रत्येक कुंडातील पाण्याचे तापमान वेगवेगळे असते. हे या पाण्याचे मुख्य वैशिष्ट्य आहे. शिमगोत्सवात गंगामाईचे आगमन किंवा वास्तव्य सुरू राहिल्यास या भागात असणाऱ्या अनेक ग्रामदेवतांच्या पालख्यांची आणि गंगामाईची भेट घडवून आणण्याची प्रथा इथे आहे. त्यावेळी या जागेला तीर्थक्षेत्राचे स्वरूप प्राप्त होते. गंगेची ओटी भरून तिचे स्वागत केले जाते व दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी उदकशांती केली जाते. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमसुद्धा होत असतात. 30 ते 35 दिवसांनी तिचा उत्सव साजरा केला जातो व गंगेची महापूजा केली जाते. खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्श लाभलेली ही पावनभूमी महाराजांनी दोनदा गंगास्नान केल्याचा उल्लेख काही बखरींमध्ये आहे. 1961मध्ये इंग्रजांची राजापूरमध्ये असणारी वखार लुटल्यानंतर महाराजांनी गंगास्नान केलं होतं. तर 1664मध्ये गागाभट्टाने घेतलेल्या ब्राह्मण सभेच्या वेळीसुद्धा ते गंगास्नानासाठी आल्याचं म्हटलं जातं. तुम्हीही या जागेला नक्कीच भेट देऊ शकता.
NEWS AAWAJ MAHARASHTRACHA 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.